त्यामुळं आपण कधी कुठल्याही प्रसंगाला नाराज न होता, डिप्रेस न होता फेस करायचं. म्हणून समय को थोडा समय देना चाहिए. आपली ही अशी मानसिकता ठेवायला पाहिजे. नेमकं यालाच धरून आमची homeopathy ही आहे. आता आता या प्रसंगी दु-, दुग्ध शर्करा योग आहे. वेदांच्या शिक्षकांचा गौरव आणि आमच्या गौरव मॅडमचा क्लिनिकचं उद्घाटन. दोन दिवसापूर्वी सरांचा फोन आला मला की सर, अं, मॅडमच्या क्लिनिकचं उद्घाटन आहे, तुम्हाला यायचं आहे आणि तुमच्या हाताने उद्घाटन ठेवायचं.
ते सिलेबरी एक्सरे झाली की नाही गुडघे मार तेव्हा पस्तीस हजार रुपये दिला मला अकाउंटला.
एवढा मोठा सन्मान, एवढा मोठा भार सरांनी माझ्यावर लादला.
पस्तीस हजार रुपये ॲडव्हान्स दिला म्हणून काम करायचं, फोटो काढून ॲडजस्टमेंट करायचं करतोस का सांग तुला देतो.
तर ह्या, या प्रसंगी मी भारावून गेलो.
फोटो तीस हजारामध्ये दिलं म्हणून ॲडव्हान्स.
त्याचा मेसेज मी, अं, तुमचं सगळं, अं, वातावरण बघून खरंच भारावून गेलेलो आहे.
फक्त उगा फोटो तुला फक्त फोटो घेऊन करायचं.
आता homeopathy शास्त्राबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगेन.
पन्नास नाही तर ॲडजस्टमेंट करतो मी. बोलतो जाऊन आता बोललो त्याला मी सातगीरला बोललो, बोलता तीस हजार रुपये असं काय येऊन का दोनच फोटो काढला गेला नाही.
बऱ्याच लोकांना कोरोनानंतर homeopathy बरीच माहिती झालेली आहे.
आता थांबते एक दोन फोटो काढतो सत्कार
आधी कोरोनाच्या आधी होती, कोरोनानंतर जवळपास खेड्यापाड्यात वाडी टांडा सगळ्यांनाच होमिओ-, homeopathy बद्दल माहिती झालेली आहे.
पांजरे भया.
होमिओपॅथीच्या शास्त्राचा शोध हा जर्मनीमध्ये लागला. आपण म्हणतो हे homeopathy शास्त्राचा शोध जर्मनीमध्ये लागला, पण त्याच्या आधीच होमिओपॅथीची उत्पत्ती भारतामध्ये झालेली होती. त्याच्यावर चालतो. आपल्या वेदामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये सगळं काय लिहिलेलं आहे. आयुर्वेदामध्ये सूक्ष्म आयुर्वेद म्हणून एक पार्ट आहे, त्याच्यामध्ये सूक्ष्म औषधीची सूक्ष्म मात्रा दिली जाते.
कोण हां केला
त्या सूक्ष्म मात्रेपासनं होमिओपॅथीचा शोध लागलेला आहे.
कोण म्हणलं सर मी काय
जर्मन शास्त्रज्ञ हे डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन
तसं केलं नाही, असं आडवं आडवं म्हणजे आडवं गुडघ्यावर पडून केलं, झोपलं नाही.
हे ॲलोपॅथिक डॉक्टर होते, ॲलोपॅथिक एम डी डॉक्टर होते. ते प्रॅक्टिस करत असताना
आता हेमंत गाडी तेच म्हणला की सर झोपलेलं कसं का म्हणा.
त्यांना बऱ्याच गोष्टींची अडचण यायची. त्यावेळेस क्रूड मेडिसिन्स होत्या, त्या क्रूड मेडिसिन्स रुग्णांना द्यायचे. त्यावेळेस रुग्णांना एक आजार की सिंकोना बार्क नावाचं एक औषध हे रुग्ण खाल्लं, कच्च्या फॉर्ममध्ये जर खाल्लं तर त्याला मलेरियासारखा ताप येतो.
महिन्याला नाही त्याचं काय आहे सॉफ्ट कपीवर आहे सॉफ्ट मी केलं पहिले कामात
मग तिथे गाडी अडकली.
नाही नाही त्याच्यात बॅग सॉफ्ट कॉपीवर आहे.
शोध कसे लागतात? आपली गाडी आपण काम करत असताना कुठेतरी अडकायला पाहिजे. तसं त्यांची गाडी अडकली की हे औषध या झाडाचं सिंकोना बार्कची साल खाल्ल्यानंतर आपल्याला मलेरियाचा ताप येतो.
कोणती बॅग ते ते बॅगच्या मागे बॅगमध्ये आहे. आता बॅग निखिलच्या बॅगमध्ये बॅटिंग मी पाठीमागे आहे. नाही राहू दे, एमर्जन्सी आता कशाला, राहू दे राहू दे.
तिथे त्यांनी त्या सिंकोना बार्क नावाच्या वनस्पतीचा शोध घेतला.
शोध घेऊन तसा प्रयोग स्वतःवर केला. त्या प्रयोग केल्यानंतर त्यांना खरंच मलेरियाचा ताप आला. त्यामध्ये थंडी, ताप, असा घाम येतो आणि पुन्हा ताप थांबतो, पुन्हा कालांतराने येतो. तसं त्यांना तसं झालं. त्यानंतर त्यांनी त्यांच्या फॅमिलीवर केला, मित्रपरिवार केला, गल्लीवर केला, सगळ्या. तर सेम सगळ्यांना असं होत होतं. आणि त्यामध्ये एक त्याचा उतारा लिहिला होता. प्रत्येक औषधाचा आयुर्वेदामध्ये उतारा असतो, तसं याचा उतारा आहे. त्याला एक पोटंटायझेशन नावाची पद्धत आहे. त्या पोटंटायझेशन नावाच्या पद्धतीने त्याला बनवायचं आणि ते पेशंटला द्यायचं. त्यांनी असा निष्कर्ष काढला, एक औषध जर आजार निर्माण करत असेल किंवा एखादा लागला. homeopathy ही सर्वसामान्यांना मानसिक लक्षणावर काम करतात. होमिओपॅथीबद्दल आश्चर्यजनक सांगायचं म्हणजे ब्रिटनची राणी ही आपल्यासोबत होमिओपॅथीचं किट ठेवत असते. त्यांच्याकडे आधीपासूनच होमिओपॅथीच्या औषधी यूज करतात, तिच्यासोबतच असते. काही भारतामध्ये होमिओपॅथीचा जो प्रवेश झाला तो आपल्या पंजाबच्या मार्गे झाला. राजा रणजित सिंग हे सगळे ओळखत असतील, राजा रणजित सिंग ज्यांनी नांदेडचा गुरुद्वारा बांधला. तर ते एकदा आजारी पडले, प्रत्येक प्रकारचे वैद्यकीय उपचार त्यांच्यावर केले, सगळ्या प्रकारच्या शास्त्राचे उपचार झाले. जर्मनीहून डॉक्टर हॉनिंगबर्ग यांना बोलवण्यात आलं आणि त्यांनी त्यांचे उपचार केले आणि ते एकदम सुदृढ आणि छान झाले. तिथून homeopathy आपली कलकत्ता साईडला गेली, पुन्हा विदर्भात आली आणि आता मराठवाड्यामध्ये आता फोफावते. होमिओपॅथीच्या होमिओपॅथीबद्दल सांगायचं सांगायचं म्हणजे होमिओपॅथीच्या कुठल्याही प्रकारचे दुष्परिणाम दुष्परिणाम नाही आहेत.
पाणी आहे का म्हणजे
homeopathy सुरक्षित आहे, स्वस्त आहे. आणि होमिओपॅथीच्या आजारामध्ये जेव्हा रुग्ण येतात तर ज्या दोन प्रकारचे आजार असतात, एका आजारामध्ये आपण पाहतो की इन्फेक्शन झालं होतं, कुठल्या तरी प्रकारचा संसर्ग झाला होता, तर रक्तामध्ये चाचण्या केल्यानंतर ते संसर्ग समजतो आणि आपण त्याला औषध देतो आणि आजारी बरा होतो.
क्वालिटी वगैरे आहे ना गाडी.
आणि दुसऱ्या प्रकारे रक्ता रक्तामध्ये काहीतरी कमी आणि जास्त, जसं शुगर, थायरॉइड हे कमी जास्त, अशा प्रकारचे दोन आजार असतात.
हॉटस्पॉट सोडी, एक हॉटस्पॉट सोडी.
ज्या ज्या चाचण्यांमध्ये आपल्याला रक्ताचे नमुन्यामध्ये कमी जास्त प्रमाण आढळतं त्याला ऑटोइम्युन डिसऑर्डर म्हणतात.
व्यवस्थित लावला ना.
त्या आजारामध्ये फक्त कुठले जे तत्व कमी आहे ते दिले जातात आणि जे तत्व जास्त आहे त्याला जाळल्या जातं, तो उपचार झाला नाही.
फोटो सोडते की
तर होमिओपॅथीमध्ये काय करतात, घडले असेल सुरुवातीच्या पायरी पायरीला जर आपण डायबिटीज करता औषध घेतले तर पॅनक्रियास सुरळीत होऊन जातं.
कुठला आहेस मग? ओळखीले का ओळखीले का संतोष सरांना? कुठं?
त्याचे अनेक कारण असतात, छोटे मोठे आपण औषध उपचार करतो, काहीतरी कुठल्याही प्रकारचे आपण टोटके टोणे करतो, त्यामुळे आपले तब्येत खराब, मानसिक ताणतणाव याच कुणाला नाहीये, ह्या गोष्टी आपल्या आजाराला कारणीभूत असतात.
मी आमण्याच्या स्कूटर. आमण्याचं कसं फोटो सुटलं. पंजाब सिंगचा ड्रायव्हर आहे की नाही, अंतर्यामी ते हां, बड्डावर बसवतो वामन घेऊन जाते का? वामनकडे येतो फोटो काढायला.
homeopathy औषध जेव्हा आम्ही निवड करतो तेव्हा ते रुग्णाच्या मानसिकतेचा विचार प्रामुख्याने केला जातो.
डबल डबल कट मारतो.
जेव्हा ॲलोपॅथीमध्ये एका औषधाला, एका आजाराला तेच औषध सगळ्यांना काम करतं.
कनेक्ट करायचं तुला देतो माहिती करून. ओव्हर एक्सो झाले ना मला डबल डबल डिलीट करून टाकून.
जसं क्रोसिन सगळ्यांचा ताप कमी करतो, पण होमिओपॅथीमध्ये प्रत्येकाची औषध योजना वेगळी असते.
काय झालं?
कारण एक तापीमध्ये बरळतो, एखाद्याला थोडा जरी ताप आला, तापीसारखं वाटलं तरी तो घाबरतो, दवाखान्यात चला म्हणतो. एक जण खूप ताप येतो आणि काहीच त्याला हालचाल होत नाही, आपणच त्याला पाहतो आणि उचलून दवाखान्यामध्ये घेऊन जातो. तर त्या अशी हा हे जे वेगळे वेगळे लक्षणं आहेत, तुम्ही बघा घरी एक घरामध्ये आपल्या खूप मेंबर असतात, कुणाला ताप आल्यानंतर त्याच्या वागण्यामध्ये बदल असतो.
किती वाजले? आई दोन मिनटं, तीन मिनटं.
तसंच अनेक आजारामध्ये असंच असतं, त्याची मानसिकता वेगळ्या वेगळ्या प्रकारे बदलत असते.
आता हे
त्या आजारासोबत आम्ही त्याच्या मानसिकतेला प्राधान्य देतो आणि त्याचा उपचार करतो.
कोयले फुले आलं पाणी आता सर पाणी पाणी आलं.
प्रत्येक प्रत्येक जसं सिंकोना बार्क आहे तसे असे हजारो औषध होमिओपॅथीमध्ये आहेत, हजारो प्रकारच्या मानसिकता आहेत, हजारो प्रकारच्या मानसिकता, प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते, तिला डिफरन्शिएट करतो आणि आम्ही त्याच्यावर उपचार करत असतो. आता वेदांतच वेदांत कुठे कधी डिप्रेस जायचा तर मॅडम त्याला माझ्याकडे घेऊन यायच्या.
नाही बोलू बोललो का बोललो ना बोलू बोलू ना.
घेऊन आल्यानंतर त्याला विचारायचं काय प्रॉब्लेम आहे, तो सांगायचं काही नाही. तर मग ते टेन्शन का घेतो, येतं टेन्शन म्हणून घेतो.
ते चार जण चार जण बोल.
मग काय प्रॉब्लेम आहे सर, तर तुझं टेन्शन का घेतोस? नाही असं टेन्शन येतं, मार्क वगैरेचं थोडंसं प्रॉब्लेम चालला आहे. मग तुला काय करायचं? मला काही करायचं नाही, बिंदास, मला काही करायचं नाही, एक तर पप्पा नाहीतर मम्मी, एक तर पप्पासारखं होईल एम डी, नाहीतर मम्मीसारखं होमपॅथ. म्हणजे त्या स्ट्रेसमध्ये पण तो मला मला कसं स्ट्रेसमध्ये राहायचं आतून, पण वरून काय करायचं, दाखवायचं की मी घाबरलेलो नाही, मी बिंदास्त आहे. तर या मानसिकतेला पण औषध देतो. आता मा-, भार्गव सरांना आत्ताच बोललो की माझ्या मुलगी आता अकरावीला आहे, सरांना सरांकडे मी जाणारच आहे. ती खूप असं डिप्रेस होत होती, एकदा पाचशे आले, एकदा साडेचारशे आले, एकदा साडेतीनशे आले, आता पुन्हा तिला पाचशे काहीतरी आले. तर तिचे आता तिला काही मेडिसिन्स दिल्या, माझ्याच्यानी कव्हर होत नव्हती, घरची घर घर की मुर्गी दाल बराबर. तर माझे मित्र आहेत त्यांच्याकडनं मी होमिओपॅथिक, मुंबईचे मित्र आहेत त्यांच्याकडनं दिले, ती आता स्ट्रे छान आहे, आता तिची फेज आलेली की सरांकडे घेऊन जायचं आहे. तर म्हणजे समय को थोडा समय देना चाहिए, त्यावेळेस ती मानसिकता बदलते. म्हणून सर्वांनी आपली मानसिकता मेंटेन केली पाहिजे. आज कोण आज कोण आजारी नाही आहे, आजारी जरी नसले तर आपण मानसिक आजारी आहे.
केस कट कनक रणजित कनक कनक रणजित काळे कनक रणजित काळे.
आपण काय करतो, दुसऱ्याचं कसं काय होतं, तो कसा पुढे जातो, ते काय करतो, मला काय करायचं हे समजतच नाही, कुठेतरी मानसिक आजारी पडतो.
पहिले रणजित काळे नंतर पहिले रणजित आता रणजित असं जिल्हा आहे ना ते ना जिल्हा रणजित काळे रणजित टक्के लागला.
आता समजा एक उदाहरण सांगतो तुम्हाला, आता ब्लड प्रेशर कसं होतं, एक एक्झाम्पल, असं बरेच कारण असतात. एक दोन मित्र आहेत, एकाला पैशाची गरज पडली, दुसऱ्या मित्राने त्याला मदत केली आणि त्याला सांगितलं, बाबा रे मला पुढच्या वर्षी पैसे दे, मी तुला काही व्याज घेत नाही, काही नाही, माझ्या मदतीच्या वेळेस दे. त्याच्या मुलीचं लग्न आहे, त्यांनी पैसे परत मागितले.
तो पैसे द्यायला त्यावेळेस सक्षम नव्हता, त्याची परिस्थिती सुधारल्या गेलेली नाही. तो पैसे मागायला गेला मित्राला, त्यांनी दिले नाही पैसे. आता सोल्युशन काय करणार, तो कसा होणार, तो टेन्शनमध्ये येणार, एक तर भांडणार, एक तर सोडणार, नाही तर काहीतरी तो डिप्रेशनमध्ये जाणार, त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे.
बोलावलं एक
तर यावेळेस तो प्रेशरमध्ये येईल, टेन्शनमध्ये येईल, त्याची झोप जाईल, त्याचा ताणतणाव वाढेल, मग निद्रानाश होईल, जेवण कमी होईल, हृदयावर इमोशनल स्ट्रेस येईल आणि तो आजारी पडेल. आता याच गोष्टीला जर वेगळ्या पद्धतीने हँडल केलं, आपण दहा मित्रांना चर्चा केली आणि त्याचं सोल्युशन काढलं, आपण सगळ्यांना आपण दहा दहा हजार रुपये देऊ, आपण त्याचं लाख लाख रुपये देऊ, त्याचं लग्न सारू आणि त्याला काही दिवसांनी एकेकाला एकेकाला पैसे जशी गरजेनुसार देऊ. तर सोल्युशन निघालं का? त्याला बीपी लागला नसता. तर अशा पद्धतीच्या आपल्या वेगळ्या वेगळ्या मानसिकता बदलत असतात आणि मानसिकतेने आपण आजारी पडतो. घरामध्ये सासा सुनांचं मायग्रेन येतो, हिस्टेरिया येतो, ताणतणाव येतो. मायग्रेन काय आहे? मायग्रेन म्हणल्यानंतर डोकेदुखी, बरोबर आहे. तर नेमकं त्याच्या घरी कुठेतरी डोकेदुखी आहे, कोणीतरी नवरा, दीर, जाऊ, सासू, सोर्सेस. आपण आपल्या सोर्सेसमधनंच आजारी पडतो. त्याला म्हणतो आम्ही I P R, interpersonal relationship. बाहेरचा कोणी रोडचा जाणार असेल तर त्याच्यामुळे आपण आजारी नाही पडत, आपल्या सभोवताच्या व्यक्तिमत्वामुळेच आपण आजारी पडतो. हे आपल्याला समजायला पाहिजे आणि आपला पर आपला I P R आपल्याला बदलून घ्यायला पाहिजे. आपला I P R बदलला तर आपण आजारी पडणार नाही. तर homeopathy मध्ये नेमकं काउन्सिलिंग करतो, त्याचा आजाराचा सोर्स करतो आणि त्या आजाराला आम्ही बरं करतो. इथे बरेच तुमच्या मोहनावती नगरीमध्ये माझे बरेच पेशंट आहेत, त्यांना बरेच अनुभव आहेत आणि आम्ही फक्त आणि फक्त तुमच्या मनाचा ठाव घेतो. मनाची या गुंती आपल्याला आजारी करतात. या मनाची या गुंती ह्या खूप खूप सोप्या आहेत. आपण फक्त थोडंसं धरायला शिकलं, थोडं सोडायला शिकलं तर आपण खूप छानपैकी या सगळ्या म्हणजे आजारातच पडणार नाही, ऑटो इम्युन डिसऑर्डर होणार नाही. मॅडमनी आजाराचे मोठे मोठे नाव सांगितले. मॅडम माझ्याकडे काही दिवस आल्या होत्या, आमच्या एच एच एफ गँगमध्ये त्या सामील आहेत. एच एच एफ ही मनावर काम करणारी संस्था आहे आणि या एच एच एफच्या सगळ्या प्रकारच्या ट्रिक्स मॅडमला येतात. त्या म्हणजे आजारासोबत मनाचा विचार करतात. तर सर्व सर्वांनी आजच्या या दवाखान्याच्या समा या उद्घाटन उद्घाटन प्रसंगी मॅडमच्या क्लिनिकमध्ये त्यांचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, homeopathy चा अनुभव घ्यावा. होमिओपॅथिक औषधी खूप सुखकर आहे. आणखी खूप बोलायचं आहे, वातावरण बरोबर नाही आहे, त्यामुळे मी माझं फक्त दोन शब्द आवर्त घेतो. धन्यवाद.
Thank you sir.